नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. 1 मे रोजीच मी हा हवामान अंदाज दिलेला होता की आपल्याला 7 मेपासून ते 16 मेपर्यंत पावसाची शक्यता आहे. आणि तो पाऊस म्हणजे बऱ्याच जणांनी 11 मेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे, पण तो 11 मेच्या पुढे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 11 मेपासून पुढे म्हणजेच 16 मेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये मी 16 मेपर्यंतचा मी अंदाज सांगितलेला होता, 16 मेपर्यंत राज्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा आज आपला अंदाज म्हणजे पूर्ण ह्यामध्ये तालुक्यासह अंदाज मी दिलेला आहे. तालुके, जिल्हे यामध्ये कोणत्या तारखेला किती पाऊस पाणी म्हणजे कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तारखेला पाऊस पडणार हे मी अंदाजामध्ये, हे आपल्या अंदाजामध्ये. तर आपल्या राज्यामध्ये 7 मेपासून पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. तो पाऊस 16 मेपर्यंत राज्यात पडणार आहे. तर पावसाला सुरुवात ही 7 मेपासून राज्याच्या पूर्व भागामधून सुरुवात झालेली दिसून येईल आपल्याला, पूर्व आणि दक्षिण भागामधून. तर 7 मे ते 9 मेच्या दरम्यान राज्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे? तर त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये 7 ते 9पर्यंत या जिल्ह्याच्या काही भागामध्ये, तुरळक भागामध्ये, जास्त जास्त भागामध्ये पावसाची शक्यता नाही, तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि 9पासून पुढे अजून पूर्ण पावसाची वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. 9पासून बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, धाराशिव, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत 9ला पाऊस आपल्याला दिसून येईल. तर 9पासून पुढे तर तसेच आणि सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला 9 तारखेला, 9-10 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल, दिसून येईल. हा पाऊस ठिकठिकाणी म्हणजे वादळी स्वरूपाचा ठिकठिकाणी स्वरूप पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस सर्व दूर असं मोठ्या क्षेत्रावर पाऊस पडण्याची शक्यता नाही. आणि परत पण अजून 11 तारखेपासून पुढे अजून पाऊस वाढणार आहे. 11 तारखेपासून पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये बघा, कोकणामध्ये खूप दिवसापासून पाऊस नव्हता. तर कोकणामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा, रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची थोडी शक्यता अशी, जास्त पावसाची शक्यता नाही तिथे, पण हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर, राधानगरी तालुका, इस्लामपूर तालुका <clears throat> या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे 11पासून पुढे, 11 ते 14 दरम्यान. तर 11 ते 14 दरम्यान कोणत्या भागामध्ये म्हणजे कोणत्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे, तर मी पुढचे असे नावे आहेत इतकं बघा तुम्ही. तर आपण दक्षिण महाराष्ट्राकडून आपण सर्व पाऊस जो सुरू होत आहे आपल्याला दक्षिण महाराष्ट्राकडून सुरू होत आहे. तर त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, वैभववाडी या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. राधानगरी, कोल्हापूर, इस्लामापूर, पाटण व वाई, शिरूर, जुन्नर, मिरज, विटा, मुळशी, करमाळा, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी, तुळजापूर, भूम, उमरगा आणि औसा, देवणी, अहमदनगर, आपलं सॉरी अहमदपूर, परळी, धारूर, बीड, गेवराई आणि या तालुक्यामध्ये 11 ते 14 तारखेदरम्यान पावसाची शक्यता. हा पाऊस 1-2 तरी पाऊस या तालुक्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्वदूर नसून हा पाऊस पण ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तर पुढील अजून काय नाहीत की तालुके सांगत आहे मी, तर त्यामध्ये मुंबईचा सुद्धा काही भाग येणार 11 ते 14 दरम्यान. पनवेल, कल्याण संघ म्हणजे म्हणजे पूर्ण तालुके महाराष्ट्रातील पनवेल, कल्याण, संगमनेर, शहापूर, वसई, त्र्यंबकेश्वर, नाशिक हा भाग, नाशिकचा भाग, गंगापूर, सटाणा, मालेगाव या भागामध्ये 13-14 तारखेला पावसाची शक्यता आहे. सटाणा म्हणजे नाशिक विभागामध्ये 13-14 तारखेला पावसाची शक्यता आहे. पण हा अहमदनगरमध्ये श्रीगोंदा, जामखेड, शेगाव, शिर्डी, वैजापूर, बदनापूर, जालना जिल्हा बदनापूर, मंठा, भोकरदन या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच आपण आता उत्तरेकडचा भाग पाहू, म्हणजे दक्षिण उत्तरेकडचा भाग जो विदर्भाकडचा भागाची साईट, त्यामध्ये बुलढाणा, सिंदखेड राजा, नांदुरा, धुळेला मात्र पावसाची शक्यता अत्यंत कमी, तिथं पावसाची शक्यता नाही धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. तसेच परभणी जिल्हा, पाथरी, मानवत, सेलू, पूर्णा, गंगाखेड, जिंतूर या तालुक्यामध्ये सुद्धा 11 ते 14 दरम्यान पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये धानोरा, आहेरा, औंढा नागनाथ इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. वाशिम, शिरोड, मनोरा या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता 11 ते 14 दरम्यान. त्यामध्ये 11 ते 14 दरम्यान इथे 1-2 पावसाची शक्य, 1-2 पाऊस चांगली पडण्याची शक्यता आहे तिथे. तर त्यामध्ये शिरोड, मानोरा, उमरखेड, घटंजी, वणी, नांदेड, लोहा, मुखेड, हिमायतनगर, भोकरदन व तसेच अमरावती विभागामध्ये, अमरावती जे ह्याच्यामध्ये मेळघाट, धामणगाव, आणि चिखलदरा हे अमरावती तालुक्या अमरावती या भागात आसपास. चंद्रपूर, राजुरा, चिमनूर आणि गडचिरोलीमध्ये आहेरी, कंची, गडचिरोली या तालुक्यामध्ये, गडचिरोलीसुद्धा ज्यामध्ये तर आहेरी, कंची इथं 15-16 सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि 14 पासून पुढे म्हणजे 15-16ला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 15-16ला या पश्चिम महाराष्ट्राला 15-16ला म्हणजे 15 ते 16मध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडा पाऊस कमी होईल, तर मराठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 15-16 तारखेला तर विदर्भामध्ये जे नाव घेतलेले आहे ह्या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि कोकणामध्ये मात्र 15-16ला पाऊस अत्यंत कमी होईल तिथे वातावरण, आणि दक्षिण महाराष्ट्रामधले सुद्धा वातावरण कमी होईल 15-16 तारखेला. तर मराठवाडा व विदर्भ या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या विभागामध्ये त्यामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस सर्व दूर नसून विजाच्या कडकडासह, वाऱ्याच्या सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पावसापासून सतर्क राहायचं आहे आणि स्वतःची सुद्धा काळजी घ्यायची आहे, गुरे जनावरांची सुद्धा काळजी घ्यायची आहे.